गर्दी, देव आणि दुर्लक्ष. आपण भारतीय देवभक्त की श्रद्धावान? सण असो वा उत्सव, मंदिर ओसंडून वाहतात. विशेषतः एकादशी, जन्माष्टमी, रामनवमी, महाशिवरात्र, हजारो लाखो भक्त एका झलकेसाठी, एका दर्शनासाठी धाव घेतात. पण मग कधी कधी ती श्रद्धा त्या पायरीवर तुटते, जेव्हा चेंगराचेंगरीमध्ये कोणाची मुलगी हरवते, कुणाचा बाप पडतो, कुणाचा जीव जातो. हे काही उदाहरण शब्द नव्हे, सत्य आहे. एकोणतीस जानेवारी दोन हजार पंचवीस, महाकुंभ, उत्तर प्रदेश. उत्तर प्रदेशातील महाकुंभ मेळाव्यादरम्यान जगातील सर्वात मोठ्या धार्मिक मेळाव्याच्या दिवशी झालेल्या चेंगराचेंगरीत डझनावधी लोक मृत्युमुखी पडले. आठ जानेवारी दोन हजार पंचवीस, आंध्र प्रदेशातील मंदिर. भारतातील एका व्यस्त आणि श्रीमंत मंदिराजवळ चेंगराचेंगरी, सहा मृत, पस्तीस जखमी. जुलै दोन हजार चोवीस, हातरस, उत्तर प्रदेशात एका प्रवचनावेळी झालेल्या चेंगराचेंगरीत एकशे एकवीस भक्तांचा मृत्यू झाला. जानेवारी दोन हजार बावीस मध्ये वैष्णोदेवी मंदिर, जम्मू येथील नववर्षाच्या शुभेच्छा घेण्यासाठी मंदिरात गेलेल्या भक्तांमध्ये चेंगराचेंगरी, बारा मृत तर अनेक जण जखमी झाले. ऑक्टोबर दोन हजार तेरा, रतनगड मंदिरात मध्य प्रदेश येथे एक लाख पन्नास हजार लोक जमलेले. व्यवस्थेचा अभाव, त्यावेळी एकशे पंधरा मृत पावले तर शंभरहून अधिक जण जखमी झाले. फेब्रुवारी दोन हजार तेरा, कुंभमेळा, उत्तर प्रदेशात छत्तीस जण मृत, त्यात सत्तावीस महिला, एक आठ वर्षाची मुलगी देखील. मार्च दोन हजार दहा, उत्तर प्रदेशातील मंदिर, अन्न व कपड्यांसाठी निर्माण झालेल्या गर्दीत चेंगराचेंगरी, त्रेसष्ट मृत तर त्यात अनेक मुलं. सप्टेंबर दोन हजार आठ, चामुंडा देवी मंदिर, राजस्थान, दोनशे पन्नास मृत्यू, नवरात्री साजरी करताना गर्दीत निर्माण झालेली चेंगराचेंगरी. ऑगस्ट दोन हजार आठ, नैना देवी मंदिर, हिमाचल प्रदेश, भूकंपाची अफवा आणि घाई, एकशे पंचेचाळीस मृत्यू. जानेवारी दोन हजार पाच, मंधरदेवी मंदिर, महाराष्ट्र, घसरलेल्या पायऱ्यांमुळे अपघात, दोनशे पासष्ट मृत्यू, शेकडो लोक जखमी. बांके बिहारी मंदिर, वृंदावन ही एक प्रमुख धार्मिक केंद्र आहे. प्रत्येक वर्षी प्रत्येक सणाला एकच चित्र, गर्दी, गोंधळ आणि अराजक. प्रश्न असा, एवढी वर्ष झाली तरी प्रशासन आधीच का जागे होत नाही? आपत्कालीन योजना कुठे आहेत? गर्दी नियंत्रणात नियोजन कोण करतं? जबाबदारी कोण घेतं? सरकार मंदिरांकडून महसूल कमावते, देवस्थान ट्रस्टकडून कोट्यवधींची देणगी मिळते. मग श्रद्धेच्या रक्षणासाठी कोण उभं राहतं? श्रद्धा ही केवळ भावना नाही, ती व्यवस्थेचीही अपेक्षा करते. मंदिरे ही नुसती प्रार्थनेची जागा नाही, ती लोकांच्या जीवाचीही जबाबदारी आहे. भविष्यात कोणीतरी हे बदललं पाहिजे आणि तो बदल शब्दात नव्हे, व्यवस्थेत हवा. हवी ती श्रद्धा, पण साथ तितकीच जबाबदारीची.